नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक तेवीस मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात इचलकरंजीत सातशे तेरा कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण, विकास प्रस्तावांना तातडीनं मान्यता, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन, आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकाराचं केलं कौतुक. बुक्कीहाळ इथं हत्तीचा हैदोस, ऊस केळीच्या बागांसह ट्रॅक्टर ट्रॉली बैलगाड्यांचं नुकसान, चाळोबा गणेश अचानक आक्रमक झाल्यानं शेतकऱ्यांच्यात दहशत. गडहिंग्लजमध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन, आमदार शिवाजीराव पाटील यांचा पुढाकार, चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील बेरोजगारांना संधी. वळीव पावसामुळे चंदगड तालुक्यात पेरणीपूर्व तयारी खोळंबली, रोहिणीच्या पेरणीचं नियोजन कोलमडलं, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण, पाच सहा दिवस कोरड्या हवामानाची प्रतीक्षा. चंदगडच्या काजू उत्पादकांना दराच्या अनिश्चिततेची चिंता, पाच वर्षांनी चांगला भाव मिळाला तरी शेतकऱ्यात भीती, काजू पिकाला हमीभाव नसल्यानं आर्थिक नुकसान. तो अवेळी संतत बरसू लागल्यानं शेतकरी नाखुश, पावसाच्या अवेळी बरसण्यानं पेरण्या करायच्या कशा. दरम्यान पावसाच्या अवेळी आगमनानं आंबोली दरड ढासळली आणि आजऱ्यात विजेचा लपंडावही सुरू.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.